Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
जनता शिक्षण संस्थेचं महासंस्कृती अभियान, विद्यार्थी विद्यार्थिनींचा सांस्कृतिक कलाविष्कार. बोर्ली पंचतन, मकरंद जाधव. महाराष्ट्राची सांस्कृतिक विविधता सर्वदूर पोहोचवण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र शासनाचा सांस्कृतिक विभाग आणि रायगड जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्ह्यामध्ये दिनांक बारा ते सोळा फेब्रुवारी रोजी महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. माननीय जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी, रायगड जिल्हा परिषद यांच्याकडून जिल्ह्यातील शालेय स्तरावर महासंस्कृती अभियान उपक्रमाअंतर्गत विविध स्पर्धांचं आयोजन करण्याच्या निर्देशानुसार श्रीवर्धन तालुक्यातील बोर्ली पंचतन येथील जनता शिक्षण संस्थेच्या श्री मोहनलाल सोनी विद्यालय आणि नानासाहेब कुलकर्णी कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी विविध वेशभूषेसह गावातून मिरवणूक काढून छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आपल्या कला सादर केल्या. यामध्ये महाराष्ट्र गीत, कोळी गीत, छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित विविध प्रसंगानुरूप गीत सादर करून या महासंस्कृती महोत्सवामध्ये आपला उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. या कार्यक्रमाला संस्थेचे सर्व शिक्षक, कर्मचारी, दिघी सागरी पोलीस ठाणे यांच्या लाभलेल्या सहकार्याबद्दल संस्थेच्या वतीनं आभार व्यक्त करण्यात आले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी मिळालेल्या अगदी कमी कला कालावधीत आपल्या विविध कला सादर करून या महासंस्कृती अभियानात रंग भरल्यानं त्यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीतेही फक्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.